तर महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेसला काही नेतृत्व राहिलेलं नाही. मुंबईकरांनी मराठी माणूस म्हणून यांच्या हातामध्ये सत्ता दिली, परंतु त्या पंचवीस वर्षामध्ये कसं मुंबईकरांचं वाटोळं केलं हे आपण सगळ्यांनी बघितलंय. त्याच्यामुळे एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युती होईल तर आम्हाला त्यांच्यासोबत जायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. महाविकास आघाडीला थांबवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आमची मुंबईसाठीची भूमिका स्पष्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही तडजोड होणार नाही. तरी एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार आहे, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. बिबट्याच्या संदर्भामध्ये जी दहशत निर्माण झालेली आहे शहरात, त्या संदर्भात बैठकीचं आयोजन केलेलं आहे. पण चिंता करण्याचं काय कारण नाही. आता वाघ शहरात आलेला आहे, त्याच्यामुळे बिबट्या पळून जाईल. ओरिजिनल वाघ पट्टेरी. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेसला काही नेतृत्व राहिलेलं नाही. जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते कमकुवत आहेत हे कदाचित विजय वडेट्टीवारांना लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं गांधी घराण्या घराण्याच्या आहे त्याच्यापेक्षा जवळ जाऊन कदाचित त्यांना आता पराभूत होणाऱ्या काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष व्हायचं असेल म्हणून हा केविलवाणा प्रयत्न आहे. नाही, त्यांनी अनेक वेळा ॲक्शन प्लॅन केलेला आहे. ॲक्शन मोडवर येणं गरजेचं आहे. ॲक्शन प्लॅन काय त्यांचे भरपूर झाले. मुंबईकरांनी मराठी माणूस म्हणून यांच्या हातामध्ये सत्ता दिली, परंतु त्या पंचवीस वर्षामध्ये कसं मुंबईकरांचं वाटोळं केलं हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. स्वतः एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबई महानगरातले जे काही प्रलंबित प्रश्न होते हे निकाली लागले आणि ज्यांना फक्त काही टेंडरमध्येच इंटरेस्ट होता ती टेंडर आता आपल्या हातातनं जातील म्हणून तो खरा ॲक्शन प्लॅन आहे. टेंडर परत आपल्याला कशी मिळतील याच्यासाठी तो ॲक्शन प्लॅन आहे. ॲक्शन प्लॅन करून ॲक्शन मोडवर यावं लागतं. जसं आज रत्नागिरीमध्ये बिबट्या आला, त्याला पळवण्यासाठी तातडीनं चार महि चार तासात आम्ही बैठकीचं आयोजन केलं, कोल्हापूरचे अधिकारी मागवले, जिल्हाधिकाऱ्यांना बोलवलं, एस पीना बोलवलं. ह्याला ॲक्शन मोड म्हणतात. ॲक्शन प्लॅन काय? पदाधिकाऱ्यांनी मागणी केली म्हणजे सगळं झालं अशातला भाग नाही. ठाण्यामध्ये आमचे मुख्य नेते स्वतः एकनाथ शिंदेसाहेब नेतृत्व करतात आणि त्यांचं आणि देवेंद्रजींचं राजकीय अनुभव, राजकीय परिपक्वता या पत्रांपेक्षा देखील मोठी आहे. त्याच्यामुळे एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युती होईल ही शंभर टक्के खात्री आहे. आपण याच्यावर यादी जाहीर झाल्यानंतर चर्चा करू. मुंबई, ठाणा, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, नागपूर, अमरावती, आता म्हणजे आहेत त्याच्यावर आपण ज्यावेळी फॉर्म भरायची तारीख संपेल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की मुंबईमध्ये बी जे पी किती लढतंय, शिवसेना किती लढतंय. आताच कशाला आपण बोला. त्याच्यामुळे तुम्हाला रोजची ब्रेकिंग असली पाहिजे म्हणून आम्ही काहीच बोलत नाही. तुम्ही अंदाज लिहिता आम्हाला अठ्ठेचाळीस मिळाल्या, आम्हाला बावन्न मिळाल्या, आम्हाला बहात्तर मिळाल्या. नाही, सूत्रांची माहिती आहे कशाला. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे की ज्या नवाब मलिकांवर बॉम्बस्फोटातल्या काही गोष्टींचे आरोप आहेत, ते जोपर्यंत त्या आरोपातनं निर्दोष मुक्त होत नाहीत आणि ते जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मुंबईमध्ये प्रतिनिधित्व करणार असतील तर आम्हाला त्यांच्यासोबत जायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. तसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमदार शेखर निकमांनी असं सांगितलं, असं मला पत्रकारांनी सांगितलं की त्यांना महायुतीमध्ये येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लढायचं नाही, तर त्यांनी त्यांचा पक्ष मोठा करावा, आम्ही युती म्हणून लढू. हे बघा, कोणाला कोण निमंत्रण घेऊन जाणार नाही. हे शेवटी महाविकास आघाडीला थांबवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. विरोधक कोण आहे हे तपासलं पाहिजे. त्याच्यामुळं कोण आमंत्रण घेऊन भाजप आणि शिवसेना कुठे फिरत बसणार नाही. आमची मुंबईसाठीची भूमिका स्पष्ट आहे, त्याच्यामुळे कुठेही तडजोड होणार नाही. आपण त्यांची कशाला चर्चा करायची? मी सुरुवातीपासून सांगतोय, कितीही समोर आघाड्या झाल्या, कितीही कोण एकत्र आले तरी एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीची आमची युतीची बोलणी ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. मी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संपर्कामध्ये आहे आणि जे काय घडतंय ते आमचे नेते मी एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घालतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील आम्ही महायुतीनंच सामोरं जाऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्यासोबत आली तर घेऊ, नाहीतर शिवसेना, भाजप आणि रिपाई म्हणून समोर सामोरं जाऊ. कॅलेंडरवर पेपरवाला एक तारखेला आला, दोन तारखेला आला, तसं त्यांनी कॅलेंडर बनवलेलं आहे. एक विकेट गेली, दोन विकेट गेली, पंचवीस वर्ष ह्याच्यातच जाणार आहेत, ते चिंता करायची नाही. याच्यामधली वस्तुस्थिती स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रासमोर ठेवलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या परिवाराला बदनाम करण्यासाठी काही लोक षडयंत्र रचतायत हे सिद्ध झालंय. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की ज्या प्रकाश शिंदे साहेबांच्या नावाने ही चर्चा केली जाते त्यांनी स्वतः कागदपत्र मीडियासमोर ठेवून, महाराष्ट्रासमोर ठेवून निश्चित केलेलं आहे की ज्या ठिकाणी रेड पडली ती रेड आणि त्यांची जमीन याच्यामध्ये साडे चौदा किलोमीटरचं अंतर होतं, हे देखील त्यांनी मीडियासमोर ठेवलं आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री महोदयांनी एखाद्या प्रसंगावर किंवा एखाद्या घटनेवर स्पष्ट पद्धतीची भूमिका केल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, कारण मी त्यांच्याच मंत्रिमंडळातला एक मंत्री आहे. रत्नागिरीमध्ये ईडीची रेड जी पडली त्याच्याबद्दलची काही माहिती मला नाही, रेड पडली एवढंच मला माहिती आहे. ईडी ही केंद्र शासनाची एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि त्याच्याबद्दल अशा पद्धतीनं जाहीरपणानं बोलणं काही योग्य नाही. ज्यांच्यावर ईडीची रेड पडली त्यांना नोटीस जर दिली असेल ते कागदपत्र सादर करतील, सुनावणीला जातील. नाही नाही मला माहिती ईडीच्या रेडची घ्यायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ईडी एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्ड आहे याच्यापेक्षा त्याच्यामध्ये तथ्य आहे की नाही ईडी तपासेल ना. खैराची तोड पूर्वी ज्यावेळी व्हायची त्यावेळी एक नियम फार मोठा क्लिष्ट केलेला होता, तो या सरकारनं बदलला. त्याच्यामुळे आता आपण असं म्हणू शकत नाही की खैराची तोड ही मोठ्या प्रमाणात होते, त्याचा नियमच बदललेला आहे. त्याच्यामुळे खैराची तोड करायला महाराष्ट्र शासनानं परवानगी जागेचा तो व्हरायटी बदलून जी आर काढून दिलेली आहे. सिंधुदुर्गचा निकाल देखील रत्नागिरीप्रमाणेच लागेल, कारण सिंधुदुर्ग रत्नागिरी हा पूर्वी एकत्र जिल्हा होता. जे रत्नागिरीमध्ये घडेल तेच सिंधुदुर्गामध्ये घडेल.